लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 88 लोकसभा मतदारसंघात काही प्रकार वगळता 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. पश्चिम विदर्भातील बुलडाणा, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी, हिंगोलीसह 8 मतदारसंघात एकूण 59.63% मतदान झालं. नांदेड मतदारसंघात 59.57%, परभणी इथं 60.9%, हिंगोली इथं 60.79%, वर्धा इथं 62.65%, अमरावती इथं 60.74% तर अकोला आणि बुलडाणा मतदारसंघात सरासरी 58% मतदान झालं. यवतमाळ इथं मतदारांच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचं वाटप करून मतदानापासून परावृत्त केलं जात असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला. निवडणूक विभागाच्या भरारी पथकानं संबंधित ठिकाणी छापा मारला असताना गैरप्रकार करणारे लोक पसार झाले. मात्र बोटाला लावण्याची शाई, ब्रश आणि मतदारांच्या नावांची नोंदवही पथकाच्या हाती लागली. या प्रकरणी पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली आहे. दरम्यान यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात हिवरी इथल्या एका मतदान केंद्रावर मतदान कर्मचाऱ्यांनी दुपारचं भोजन एकत्रित केल्यानं मतदारांचा खोळंबा झाला. या ठिकाणी ताटकळत बसलेले अनेक मतदार मतदान न करताच परतल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं. दरम्यान वर्धा लोकसभेचे उमेदवार खासदार रामदास तडस हे कुटुंबियांसह देवळी इथल्या यशवंत कन्या माध्यमिक शाळेच्या 185 क्रमांकाच्या केंद्रावर 7 वाजता सकाळी मतदान करायला पोचले. अगदी सुरुवातीलाच ईव्हीएम मशीन बंद पडल्यानं इथं मतदान 40 मिनिटं खोळंबलं. त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत झाली. मतदारांना मतदान करण्यासाठी आकर्षित करणाऱ्या अनेक उपक्रम यंदा हाती घेण्यात आले. यंदाचं मतदान अनेक अर्थांनी वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण ठरलं. वाशिम जिल्ह्यात केकत उमरा इथल्या चेतन सेवांकूरमधील डझनभर अंध दिव्यांग तरुणांनी पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावला. 5 दिव्यांग मतदारांनी ब्रेल चिठ्ठी आणि सहाय्यकाच्या मदतीनं मतदान केलं. सर्व मतदारांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं होतं. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं अनेक प्रकारचे प्रयत्न केले. या अंतर्गत वाशिम नगरपालिकेच्या कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या मतदानाच्या दिवशी सकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत मतदारांना मतदानासाठी बाहेर पडा असा संदेश देत संपूर्ण शहरातून फेरा मारत होत्या. वर्धा जिल्ह्यात देवळी गावात नगर परिषद कनिष्ठ महाविद्यालयात 181 आणि 182 क्रमांकांच्या पिंक बूथवर मतदारांना सहाय्यक निवडणूक अधिकारी यांनी अभिनंदनपर रोपटी दिली. पवनार या विनोबांच्या भूमीत बापूरावजी बांगडे विद्यालयात वर्धा जिल्ह्याची वैशिष्ट्ये सांगणारी पोस्टर लावून सजवण्यात आलं. वर्धा जिल्ह्याची ओळख असलेले महात्मा गांधीजींचे सेवाग्राम आश्रम, विनोबांचे पवनार आश्रम, गोपुरी, गीताई मंदिर, बौद्ध स्तूप आदींची विद्यार्थ्यांनी काढलेली चित्र इथं लावण्यात आली. तसंच वर्ध्यातील रत्नाबाई विद्यालयात स्थानिक कलांचं प्रदर्शन लावण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यात निवडणुकीसाठी प्रथमच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या नवमतदारांमध्ये उत्साह दिसून आला.
त्याशिवाय नवदाम्पत्य आणि वरवधू यांनी लग्नाच्या दिवशी वेळ काढून मतदान करून इतरांना देखील प्रोत्साहित केलं. मतदान करा आणि जेवणावर 50% सूट मिळवा असा उपक्रम अकोल्यातील जठारपेठ जैन भोजनालयानं सुरू केला. याचा उद्देश केवळ मतदानाची टक्केवारी वाढावी इतकाच असल्याचं हॉटेल संचालक ईश्वर जैन यांनी सांगितलं. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि नागरिकांनी मतदान करून जेवणाचा आनंद घेतल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं. याशिवाय महिला केंद्रित बूथ, वयोवृद्धांसाठी केलेल्या सुविधा, दिव्यांगांनी केलेलं मतदान, अनेक ठिकाणी केलेली सजावट, अनेक ठिकाणी इको फ्रेंडली आणि पर्यावरणपूरक तयार केलेले मतदान केंद्र ही वैशिष्ट्ये ठरली. यामुळे मतदार मोठ्या प्रमाणात आकर्षित झाले. यंदा नवमतदार आणि वयोवृद्धांनी देखील मोठ्या प्रमाणात मतदान करून लोकशाहीचा हा उत्सव अधिक बळकट केल्याचं दिसून आलं.